आज मिरजेमध्ये नामदार सुरेश खाडे युवा मंचच्या वतीनं वर्ष दुसरं मोठ्या प्रमाणात दहीहंडी साजरी होती. हा श्रावण मास असल्याकारणानं श्रीकृष्ण जन्म होतो आणि हा सोहळा एक महिना सोहळा हा श्रीकृष्ण जन्माचा हा श्रावण महिन्याचा सोहळा जोरात आपण करत असतो. त्यामध्ये दहीहंडी ही हा सोहळा पुरा भारतवर्ष चालतो आणि ह्या माध्यमातून ही दहीहंडी मिरजकरांची मानाची दहीहंडी मानली जाते. त्यासाठी नियोजन करणारे युवाचे आमचे अध्यक्ष सुशांत खाडे हे सगळं नियोजन करतात. त्या नियोजनाच्या माध्यमातून ही दहीहंडी साजरी होते. आज संध्याकाळी सात वाजल्यापासून ते दहीहंडी संपेपर्यंत हा सोहळा संपन्न होणार आहे. ह्या कार्यक्रमाला, ह्या उत्सवाला आपण सर्व मिरजकरांनी आपली दहीहंडी समजून माता बहिणींनी, युवा कार्यकर्त्यांनी, सर्व धर्माच्या लोकांनी आपण या दहीहंडी सगळ्यांनी सामील व्हावं आणि आनंद घ्यावा, एवढीच मी आपल्याला विनंती करतो.